काय फळबागाकडे गेला असतो. मला माहित नाही.
तुम्ही ह्यांच्याकडे द्या, बियाणसेवाला. ते जर उपसून बिपसून गेलं असेल तर त्याचा पंचनामा.
आतमध्ये जायला पाहिजे त्याने.
तेंडगे वस्ती तहत पिंपरी आष्टी या ठिकाणी मी स्वतः पाहणी केलेली आहे. लिंबू, त्याच्यानंतर आंबा, त्याच्यानंतर उन्हाळी मका, त्याच्यानंतर कांदा आणि आंब्याच्या झाडाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. वाऱ्याचा वेग एवढ्या मोठ्या प्रमाणावरती होता की मला वाटतं हे सुदैवानं फक्त मनुष्यहानी झालेली नाही, घराचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. शेतीच्या, गुरांच्या, जनावरांच्या गोठ्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. आणि हे एकट्या पिंपरी आष्टीचंच नाही, तर आष्टी तालुक्यातील, पाटोदा तालुक्यात आणि शिरूर तालुक्यात अनेक गावामधलं अशा प्रकारचं नुकसान पुढे येतंय. व झाडं, मोठमोठाली झाडं, 100-100 वर्षाच्या पूर्वीची जुनी झाडं उन्मळून पडण्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती प्रमाण झालंय. मोठ्या प्रमाणावरती महावितरणचं नुकसान या ठिकाणी झालंय आणि ते दुरुस्त करण्याचे संबंधितांना आदेश दिले. फक्त सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की ज्याचं ज्याचं जे जे नुकसान झालंय, पोल्ट्री शेडचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय, ज्याचं नुकसान झालंय त्यांनी तात्काळ तालुका प्रशासनाशी संपर्क केला पाहिजे. एके ठिकाणी लांडग्यानं एक 6 शेळ्या खाल्ल्याचं सुद्धा या ठिकाणी कानावर आलंय, पिंपळसुटीसारख्या छोट्या गावामध्ये. तर त्याची सुद्धा सगळ्यांची नुकसान भरपाई मिळेल मदत 100% मदत व पुनर्वसन विभागाकडून मिळेल. फक्त आपलं जे जे नुकसान झालेलं आहे ते ग्रुपवरती टाकावं किंवा त्याचा जो आहे तो अँगल फोटो का काय म्हणतात तो फोटो काढून निश्चितपणे आमचा कृषी सहाय्यक, तलाठी, त्याच्यानंतर ग्रामसेवक आणि B&Cचे अधिकारी, कारण याच्यामध्ये घराच्या पडझडीचं, त्याच्यानंतर कांद्याच्या शेडचं आणि गोठ्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं या ज्या हे बाबी आहे त्या बाबी B&Cकडनं त्याचं व्हॅल्युएशन करावं लागतं, म्हणून आम्हाला तातडीनं माहिती कळवावी अशा प्रकारची विनंती आहे.